Mahatma Jyotirao Phule Jan Arogya Yojana आणि त्या संदर्भातली काही महत्वपूर्ण घोषणा काल अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये त्या ठिकाणी केल्या आहेत. आता या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, मग त्याचं रेशन कार्ड केशरी असेल, दारिद्र्य रेषेच्या खालचं असेल किंवा पांढरं रेशन कार्ड असेल, त्या प्रत्येक व्यक्तीला योजनेच्या अंतर्गत 5 लाखाचा विमा मिळालाय. मी या निमित्ताने दोन मागण्या करतो. पांढरं रेशन कार्ड हे आधारला संलग्न करण्याचा GR निघालाय, पण त्याची यंत्रणा काय आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. ते ताबडतोब स्पष्ट करावं आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आत सर्व पांढऱ्या रेशन कार्ड धारकांचं सुद्धा आधार कार्डाशी संलग्न ते रेशन कार्ड करावं, त्याची यंत्रणा प्रस्थापित करावी, ही मी मागणी करतो. त्याचबरोबर मुंबई शहरामध्ये उपनगरामध्ये या योजनेच्या अंतर्गत फारच कमी हॉस्पिटल ही रजिस्टर्ड आहेत आणि त्यामुळे संपूर्ण उपनगरामध्ये किमान 100 हॉस्पिटल्स ही त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत या महिन्याभरात रजिस्टर करावीत आणि त्या कामाला गती द्यावी, अशी मागणी सुद्धा मी आज या चर्चेच्या निमित्ताने करतोय.